नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची मुख्य भव्य प्रवेशद्वार कमान व्हावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर यांच्या वतीने निवेदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. भारताचे संविधान निर्माते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृती कायमस्वरूपी त्यांच्या नावाच्या रूपाने हुपरी शहरामध्ये राहण्यासाठी त्यांच्या नावाची मुख्य भव्य अशी प्रवेशद्वार कमान हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे मेन रोड सिद्धार्थनगर येथील माळी पेट्रोल पंपाजवळ व्हावी अशी मागणी करणारे निवेदन वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर यांच्या वतीने गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री अजय नरळे यांना देण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी शहर प्रमुख माननीय पांडुरंग मानकापुरे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय भीमराव संघमित्रा सर, पीपल्स पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय विद्याधर कांबळे, माजी ग्रामपंचायत उपसरपंच माननीय धर्मवीर कांबळे, माननीय ग्रामपंचायत सदस्य आनंदा कांबळे, संदीप कांबळे, अक्षय फुले, दिलीप शिंगाडे, सुधाकर कांबळे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.